आपण पाहत आहात बहुजन समाजाच्या सामाजिक चळवळीचं, परिवर्तनक लोकचळवळीचं P B news channel. या विशेष बातमीपत्रात मी राजकुमार सुर्वे आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. अथक परिश्रम हीच यशाची गुरुकिल्ली आहे, निवृत्त जिल्हाधिकारी कमलेश सोनाळे यांचं प्रतिपादन. वारंगा फाटा, कळमनुरी तालुका, जिल्हा हिंगोली. यशाचा कोणताही शॉर्टकट नसून अथक परिश्रम हीच खरी यशाची गुरुकिल्ली आहे. स्वप्नाचा पाठलाग करायचा असेल आणि ते कोणत्याही परिस्थितीत पदरात पाडून घ्यायचे असेल तर जिद्द आणि चिकाटीच्या महत्त्वाकांक्षी जोरावरच आपण प्रतिकूल परिस्थितीतही ध्येय गाठ गाठू शकतो, असे प्रतिपादन गोंदिया जिल्ह्याचे निवृत्त जिल्हाधिकारी कमलेश सोनाळे यांनी केले. अलीकडेच ते त्यांच्या जन्मगावी चिंचा गावचे भूमिपुत्र असले सोनाळे यांनी जिल्हाधिकारी पदावर निवृत्त झालेल्या कमलेश सोनाळे यांनी चिंचा या त्यांच्या गावातील केम्ब्रिज महाविद्यालयात आजच्या युवकांची दशा आणि दिशा या विषयावर व्याख्यान दिले. त्या व्याख्यानावेळी ते बोलत होते. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत, भुकेच्या व्याकुळ तांडवात, हलाखीच्या आणि बेताच्या वातावरणात कणत कणत तर कधी गाणं म्हणत शिक्षणाची कास धरून जिल्हाधिकारी पदाचं पदाचे आईवडिलांचे स्वप्न पूर्ण करून त्या काळात ग्रामीण भागातील एक आदर्श आदर्श व्यक्तिमत्व ठरलेले, युवकांचे प्रेरणास्थान ठरलेले कमलेश सोनाळे यांनी प्रेरणादायी यशाची जीवनगाथा आपल्या व्याख्यानातून मांडली. या भाषणात विद्यार्थ्यांसमोर त्या मा त्यांनी मांडली. यावेळी कार्यक्रमाच्या स्थानी संस्थाचालक निवृत्त केंद्रप्रमुख डी एस दळवी हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेचे संचालक डॉक्टर गजानन लोमटे उपस्थित होते. झोपेत पाहिलेले स्वप्न वास्तवात उतरवण्यासाठी जमिनीवर निखाऱ्यातून चालावे लागते, तेव्हा कुठे यशाची फळे चाखता येतात, असे अध्यक्षीय भाषणात अध्यक्षीय भाषणात डी एस दळवी यांनी सांगितले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर लोमटे यांनी केले, तर कार्यक्रमाचे संचा संचालन प्राचार्य डॉक्टर दीपाली आंबोरे यांनी केले, तर आभार प्रदर्शन सहशिक्षक जीवन मगर यांनी केले.